पोहोचवली त्याबद्दल आणि तिथली जी सध्याची तयारी सुरू आहे एकंदरीतच त्याबद्दलची माहिती दिली त्याबद्दल. पुढची याच संदर्भातली एक ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. विमानतळाच्या कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही आणि भाजपकडून कोणत्याही प्रकारची आगळीक होणार नाही असं नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. प्रहार सांगून होत नाही असंही राणे म्हणालेत. यासोबतच मुख्यमंत्र्यांच्या शेजारी आसन आहे, चांगला क्षण आहे असं देखील नारायण राणे यांनी स्पष्ट केलंय. नारायण राणे सहकुटुंब चिपीकडे रवाना देखील झाल्याचं समजतंय. याच संदर्भात प्रतिक्रिया आता आपण जाणून घेणार आहोत. नितेश राणे आपल्या सोबत आहेत सध्या फोनलाईनवरनं. नितेशजी, आपलं स्वागत News18 लोकमतमध्ये. नारायण राणेंनी स्पष्ट केलेलं आहे की विमानतळाच्या कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही आणि कोणतीही आगळीक भाजपकडनं होणार नाही. आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया. नितेशजी, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? नितेश राणेंपर्यंत आपला आवाज जात नाहीये, कदाचित आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. मात्र नारायण राणे यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगानं स्पष्ट केलेले आहेत. विमानतळाच्या कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही, भाजपकडून कोणत्याही प्रकारची आगळीक होणार नाही असं नारायण राणे यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र सोबतच केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी हे सुद्धा सांगितलंय की प्रहार काही सांगून होत नाही, मात्र मुख्यमंत्र्यांच्या शेजारी आसन हा एक चांगला क्षण आहे असंही नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. स्वाती, नारायण राणे यांनी एकंदरीतच या कार्यक्रमाच्या अनुषंगानं काही मुद्दे स्पष्ट केलेत, काही बाबी स्पष्ट केलेल्या आहेत. भाजपकडून कोणत्याही प्रकारची आगळीक होणार नाही आणि या कार्यक्रमाला कोणतंही गालबोट लागणार नाही हे त्यांनी सांगितलंय. स्वाती, या सगळ्याबद्दल नेमकं काय सांगता येईल?
खरं तर आजचा हा दिवस उजाडला, कारण गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा होत होती की साधारणतः एकाच व्यासपीठावर एकाच मंचावर नारायण राणे आणि उद्धव ठाकरे बसतील आणि आपल्याला माहिती आहे की आता अगदी दोघेही बाजूबाजूला आहेत. आतापर्यंत आपण बघितलं की गेले काही दिवस जो वाद आहे तो शिवसेना भाजप नाही तर नारायण राणे एक व्यक्ती म्हणून आणि शिवसेना असा एकूणच वाद होत होता. आणि आताही जर आपण बघितलं की काही तासांपूर्वी नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन असं या परिषदेत म्हटलं होतं की जे कोणी हप्ते घेतो या सगळ्यांची नावं आम्ही कार्यक्रमात जाहीर करणार आहे. त्यामुळे फार मोठा गोंधळ निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती आणि म्हणूनच आपल्याला माहिती आहे की त्या सगळ्या परिसरामध्ये फार मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पण नारायण राणे यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे की भाजपाकडनं कोणतेही किंवा आमच्याकडनं कोणतेही आगळीक होणार नाही.
पूर्णपणे कार्यक्रम सुरळीत पार पडला जाईल याकडे लक्ष देईल. मग याचा अर्थ जर आपण असा घेतला की भाजपकडनं साधारणतः शिवसेनेच्या येणाऱ्या कार्यकर्त्यांना किंवा भाजप कार्यकर्त्यांकडनं किंवा नारायण राणेच्या समर्थकांकडनं नारेबाजी होणार नाही असं म्हटलं जरी असलं तरी राणे यांनी असं म्हटलं आहे की प्रहार हा सांगून होत नाही, त्यामुळे नेमकी काही वेगळी खेळी आहे का? खरं तर सिंधुदुर्ग वासियांसाठी एक मोठा क्षण आहे, कारण चिपी विमानतळ हे गेली अनेक वर्षांपासून 10 वर्षांपेक्षाही अधिक काळ लोटला की नेमकं याबाबत काय होतंय या संदर्भातल्या बरेच चर्चा चर्वित चर्वण झालं आणि फायनली हा दिवस उजाडला की जेव्हा सिंधुदुर्ग वासियांना स्वतःचा हक्काचं विमानतळ मिळतंय आणि पर्यटकांचा येणारा ओघ, त्यामुळे होणारी एकूणच जो आर्थिक उलाढाल आहे आणि त्याचबरोबर बाजूच्याच राज्यात जाण्यासाठी या भागाचा या विमानतळाचा होणारा वापर, यामुळे इथली खरं तर भरभराट आजपासून व्हायला सुरुवात होईल अशी आपण आशा करतोय आणि त्यातच त्याची सुरुवात जर अशा पद्धतीने झाली तर हा दिवस खरं तर खूप मोठा एक वेगळा दिवस ठरेल असं म्हणायला हरकत नाहीये.
बरोबर. हां
पण आता नारायण राणे यांनीच म्हटलेलं आहे की असं काही होणार नाहीये आणि आम्ही मुख्यमंत्र्याच्या शेजारी माझी खुर्ची आहे तर चांगली गोष्ट आहे.
हां हां
पण काही तासांपूर्वी जेव्हा नारायण राणे यांनी कार्यक्रम पत्रिकेवरून पण आपली नाराजी व्यक्त केली होती आणि त्यात त्यांनी म्हटलं होतं की मी इतका सिनियर आहे आणि माझं नाव किती छोटं आहे, म्हणजे साधारणतः कार्यक्रम पत्रिकेवरून पण त्यांची नाराजी होती आणि त्यातच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जे त्यांचे कट्टर.
हां बरोबर. अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी भाष्य तर केलेलंच आहे, मात्र महत्त्वाची बाब म्हणजे जो एक प्रकारचा संघ